सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
महाराष्ट्र समाजसेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिकमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री नवीन बिस्सा, गुंतवणूक सल्लागार व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुधाकर साळी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापिका सौ शोभा कोठावदे यांनी मागील वर्षाचा अहवाल वाचन करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ निशा बर्वे यांनी केले. गेल्या शैक्षणिक वर्षात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांना आणि विविध स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. प्रमुख पाहुणे श्री नवीन बिस्सा यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना क्रीडा, कला व विविध स्पर्धांमध्ये भाग घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या वेळी मुख्याध्यापिका सौ शोभा कोठावदे, संस्थेचे सचिव श्री शांताराम आहिरे, पालक संघाचे सचिव श्री मच्छिंदर आव्हाड, कार्यकारिणी सदस्य श्री संदीप शेटे व श्री निलेश ठाकूर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती स्वाती एडके यांनी केले. कार्यक्रमाचे आभार सौ शैलजा निकम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.